उजनी जलाशयाच्या भीमापात्रात गेल्या 40 तासाहून अधिक सुरू असलेलं सर्च ऑपरेशन अखेर 10 वाजून 25 मिनिटांनी थांबलं गेलंय. मंगळवारी सायंकाळी 5 ते 5:30च्या सुमाराला करमाळ्यातील कुगावमधून इंदापूरच्या कळाशीत प्रवाशांना घेऊन येणारी बोट वादळी वाऱ्याच्या तडाख्यात सापडली आणि या बोटीलाच जलसमाधी मिळाली. या बोटीत प्रवास करणारे 6 प्रवासी भीमापात्रात बुडाले. अखेर या 6च्या 6 प्रवाशांना उजनीत जलसमाधी मिळाली आहे. गेल्या 40 तासहून अधिक काळ या बेपत्ता प्रवाशांचा तपास सुरू होता. अखेर आज सकाळी 10 वाजून 25 मिनिटांनी हे सर्व 6च्या 6 मृतदेह हाती लागलेत. या दुर्घटनेत करमाळा तालुक्यातील झरे गावातील एकाच कुटुंबातील चौघांचा समावेश आहे. गोकुळ दत्तात्रय जाधव आणि कोमल गोकुळ जाधव या पतीपत्नींचा यात मृत्यू झालाय. विशेष म्हणजे शुभम गोकुळ जाधव आणि माही गोकुळ जाधव या चिमुकल्यांचाही यात अंत झाल्यानं या घटनेबद्दल मोठी हळहळ व्यक्त केली जाते. तर कुगाव येथील अनुराग अवघडे आणि गौरव डोंगरे या दोघांचाही यात मृत्यू झालाय. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात भीमा नदी पात्रात मंगळवारी 21 मे रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास प्रवासी वाहतूक करणारी ही बोट वादळी वाऱ्याचा तडाखा बसून भीमा नदी पात्रात बुडाली गेली. यात 7 प्रवासी होते. त्यापैकी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल डोंगरे हे पोहून पाण्यातून बाहेर आले, त्यामुळे त्यांचा जीव वाचला गेला. बुधवारी सकाळी 7:30 वाजल्यापासून NDRFच्या पथकाच्या माध्यमातून शोध मोहीम सुरू करण्यात आली. मात्र दिवसभर शोध घेऊन हाती काही लागलं नाही. त्यानंतर NDRF पथकानं शोध मोहीम थांबवली. आज गुरुवारी सकाळपासून शोधकार्यास सुरुवात झाली. त्यानंतर पाण्यावर तरंगताना एक एक मृतदेह हाती लागले आणि अखेर 10 वाजून 25 मिनिटांच्या सुमारास हे सर्च ऑपरेशन संपलं.